भारत एज्युकेशन सोसायटी संचलित माऊली नर्सिंग स्कूल, तरोडा, नांदेड व कैलासवासी अनंतराव राजूरकर स्कूल ऑफ नर्सिंग यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उषाताई धोंडगे पत्रकारिता महाविद्यालयाचे प्राचार्य रवींद्र सोनकांबळे, प्रमुख वक्ते म्हणून शिवव्याख्याते संतोष देवराय उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेचे अध्यक्ष मनोज मोरे, सिद्धेश्वर शेळके, रघुनाथ कदम, पांडुरंग मोरे, प्राध्यापक शीतल महाजन यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माऊली नर्सिंग स्कूलच्या प्राध्यापिका भक्ती नरवाडे, वैष्णवी घुगे, पियुष बोदेवार यांनी परिश्रम घेतले, तर सतीश गोविंदपुरे यांनी आभार मानले.
एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्तातील लाट म्हणजे शिवबा, आम्हा मावळ्यांना आलेली हिंदुत्वाची जाग म्हणजे शिवबा, आम्हा मावळ्यांना
आपल्या क्षेत्रात उत्तुंग भरारी नक्कीच मारू शकतो. शिवचारित्र्य आणि कॅरेक्टर काय असतं आणि ह्या कॅरेक्टर्समधून आपण काय शिकू शकतो या बाबतीत बोलताना विनय पेटेकर गुरुजी जाणता राजा नाटकातील एक प्रसंग आवर्जून सांगायचा.
बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा.
बदमाश, कपटी, धूर्त, कावेबाज असतात. ती माणसं आपल्यापेक्षा कमी शक्ती असणाऱ्या माणसांना विनाकारण त्रास देतात. कोणती? बदमाश माणसं. जी माणसं वीर असतात ती माणसं आपल्या बरोबरीच्या माणसासोबत संघर्ष करण्याची तयारी ठेवतात आणि जी माणसं पराक्रमी असतात ती आपल्यापेक्षाही जास्त शक्ती असणाऱ्या शत्रूसोबत लढण्याची हिंमत ठेवतात. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजचा सगळा इतिहास तपासून पहा. शिवरायांनी मुठभर मावळे घेऊन बलाढ्य शत्रूला आसमान दाखवलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज नुसते वीर योद्धे नाहीत, तर ते पराक्रमी योद्धे आहेत. फार मराठीत एक सुंदर चारोळी आहे, चिंगारीतून पेटते तिला आग म्हणतात, चिंगारीतून पेटते तिला आग म्हणतात, संगीतातल्या चालीला राग म्हणतात, जंगलातील सर्वोत्तम झाडाला साग म्हणतात आणि मुठभर मावळे घेऊन लाखो यवनाची मस्ती जिरवणाऱ्याला जिजाऊचा वाघ म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती केवळ शिवाजी महाराज महाराष्ट्रात जन्मास आले म्हणून महाराष्ट्रात आहे. तुम्हाला सांगतो, देशभर जयंती साजरी झाली, जगभर जयंती साजरी झाली. अगदी नांदेड शहरापासून ते न्यूयॉर्क शहरापर्यंत. न्यूयॉर्क शहरामध्ये छत्रपती फाउंडेशननं खूप मोठा शिवजन्मोत्सव साजरा केला. शिवाजी महाराजचे पुतळे केवळ शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आहेत म्हणून महाराष्ट्रापुरते आहेत का? तुम्ही बाजूला छत्तीसगडमध्ये जा, मध्य प्रदेशमध्ये जा, गुजरातमध्ये सुरतला जा, सुंदर पुतळा शिवाजी महाराजचा आहे. दिल्लीला जा, शिवाजी महाराजचा पुतळा दिसतो. तुम्ही आग्र्याला जा, शिवाजी महाराजचा पुतळा दिसतो. तुम्ही काश्मीरच्या बॉर्डरला जा, काश्मीरच्या बॉर्डरवर देखील छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा दिमाखाने उभा आहे.
त्या पुढे जाऊन सांगतो, त्या देशातच नाही तर जगात देखील छत्रपती शिवाजी महाराजचे पुतळे उभारलेले आहेत. आफ्रिकन राष्ट्र इथोपिया आणि सोमालिया. खरं तर आफ्रिकन राष्ट्र अतिशय गरीब आहे, अतिशय गरीब राष्ट्र आफ्रिकन राष्ट्र. त्यांच्या रोजच्या खाण्याचाही प्रश्न, एवढं दारिद्र्य त्यांच्याकडे आहे, पण त्यांनी एक एक रुपया जमा करून आपल्या देशामध्ये शिवाजी महाराजचे पुतळे उभे केले. आणि ते अभिमानाने काय सांगतात, 17व्या शतकात गुलामाला गुलामीपासून मुक्त करणारा जगातला पहिला राजा कोण असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज.